हे बघा अंशूचे बुक्स आले बघा कसे.
थोडे जास्त आहे.
हे बघा बुक्स बघा, बापरे एवढा अभ्यास बाबा.
<laughs>
बघा आमच्या ऑफिस समोर आमचं झाड आहे पेरूचा मस्त. आणि बघा पेरू केवढे आलेत बघा मंडळी, भरल्यात मस्त, छोटे छोटे पेरू आलेत बघा. हे बघा तुम्हाला दिसत असेल.
हे पेरू आहे ना, मस्त आहे, लाल असतो.
हा हे बघा
हा?
कसं आहे बघू.
बघू कसं आहे, बघू जरा.
काय माहित दादा, नवीनच वाटतं ना.
हा मला पण काय अलग वाटते. असं येईल अंशूला कॉलेजचं शर्ट आणि पॅन्ट. ते त्यांना अंशूला माप देतो आम्ही ब्लेझरसाठी, कारण की ब्लेझरची आपल्याला ऑर्डर करायची आहे.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही?
नमस्कार मंडळी.
मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी करते मस्त पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर बघा आपला कालचा ब्लॉग तुम्ही वाशीचा बघितलाच, म्हणजेच कुठला डॉक्टर डॉक्टरांचा.
डॉक्टर
आता काय बघायचं आहे अंशूच्या बुकचा म्हणजेच पुस्तकांचा आणि स्कूलच्या कपड्यांचा. तर मंडळी आम्ही काल जाणार होतो कपड्यांना आणि याला पण, तर काल टाइमच नाही भेटला ना हो, काल टाइम नाही भेटला, म्हणजे डॉक्टरकडे टाइम झाला, डॉक्टरकडे वाशीला गेलो तर.
टाइम नाही भेटला.
तर अंशूला बोलले की बुकचा आणि स्कूलच्या कपड्यांचा पण आज करूया, म्हणजे उद्या करूया, म्हणजे आज करूया.
हम्म.
तर बघा मंडळी सकाळी ओ आणि अंशू गेले होते स्कूलमध्ये, तर त्याला त्याचे बुक तो घेऊन आला. अजून बाकी आहेत ना रे?
अजून याच्यापेक्षा थोडे जास्त आहेत.
हे बघा अंशूचे बुक्स आले बघा कसे. हे बघा बुक्स बघा, बापरे एवढा अभ्यास बाबा. हा बाई बघा किती,
हे अर्धे अजून येणार आहेत, ते स्कूलमध्ये भेटतील ते.
म्हणजे हा अजून बाकी आहेत अंशूचे बुक. तर जेवढे हा जेवढे भेटले तेवढे घेऊन आले ते दोघे जण.
तेच
हे बघा असे बुक आले मस्त कॉलेजचे, अकरावीचे पुस्तक आले बघा. ठेवा हो. आणि बाकीचे कधी भेटतील अंशूला माहिती आहे कधी
स्कूल चालू होईल आपलं
स्कूल चालू.
स्कूल चालू होईल तेव्हा.
कॉलेज कॉलेज <laughs>
बघा मंडळी, स्कूल नाही कॉलेज चालू होईल तेव्हा. बघा मंडळी जसं आम्ही तुम्हाला सांगितलं होतं आमचा रिझल्ट लागला तेव्हा ही फ्रीवाली बुक आहेत त्याला ना हो.
हम्म, फ्री
हा ही फ्रीवाली बुक आहेत म्हणजे पुस्तकं फ्री भेटले अंशूला, पण कपडे फ्री नाही भेटणार हा.
कपडे विकत घ्यायला आपले कपडे किस्सा खाली करायला लागेल.
<laughs> कपडे जायचे ना, हा पैसे घेऊन ठेवा.
हां,
आता जायचं आहे वाशीला, म्हणजेच कपडे घ्यायला अंशू कॉलेजचे अकरावीचे कपडे. तर आता आम्ही तेच घेण्यासाठी निघालो होतो वाशीला जायला. तर चला
अजून याच्यापेक्षा थोडे जास्त येतील ना अजून.
अजून किती आहेत कमी?
अजून नोटबुक ना दोन टेक्स्टबुक बाकी आहेत.
अच्छा, आणि ड्रॉइंगचं पण नाही आणलं काय?
आणले तीन
ड्रॉइंगच्या आतमध्ये आहेत.
अच्छा, आतला ठेवलं थांब.
दिले ड्रॉइंगचे तीन. मंडळी हे बघा अंशूला बघा पेंटिंगचे किती बुक दिल्यात. एवढे यायला कसे काय तीन तीन?
कॉलेजला बघा सगळ्यांना तीन तीन म्हणजे पेंटिंगचे. मंडळी त्याच्या बुकवर जाऊ नका, ही एवढीच नाही, अजून बाकी आहेत, येणार आहेत त्याची बुक, तर ती येतीलच.
अजून एवढीच येतील परत.
एवढी पुस्तकं बाकी आहेत अजून येतील.
स्कूल चालू होईल आपला कॉलेज कॉलेज काहीतरी असेल तो.
हम्म. तर चला, स्कूल स्कूलच बोलतात, कॉलेज होणार त्यांचं अकरावी. तर मंडळी चला आता आपण निघूया, कारण की आमची कपडे आणायला जायचं आहे. तिथे पण गर्दीच असेल.
हम्म.
स्कूलच्या कपड्यांना पहिला पण गर्दी चालू असते आणि आता पण चालूच असेल होते ना हो, कारण की एकच दुकान आहे वाशीला.
हम्म.
तर चला आता आपण निघूया मस्त, तुम्हाला दाखवतो की आमचे कॉलेजचे कपडे कसे असतील ते.
कॉलेजचे कपडे कसे
ते बघा मंडळी, आता आम्ही खाली उतरलो आणि इथे बघा आमच्या ऑफिसच्या खाली ना झाड आहे पेरूचं आमचा.
<laughs>
बघा आमच्या ऑफिसच्या समोर आमचं झाड आहे पेरूचा मस्त. आणि बघा पेरू केवढे आलेत बघा मंडळी, भरल्यात मस्त, छोटे छोटे पेरू आलेत बघा. हे बघा तुम्हाला दिसत असेल.
हे पेरू आहे ना मस्त आहे, लाल असतो आतमध्ये,
हा आणि गोड असते एकदम मंडळी हा पेरू. हा बघा, हा जाऊन दाखवते, मला वाटते बघ वॉचमॅन.
बारीक आहे,
हे बघा मंडळी, हे बघा पेरू असे चाललेत खूप सारे मस्त मस्त. बघा किती आले छोटे छोटे पेरू.
लाल पेरू आहे हा.
हा लाल पेरू आहे, मस्त गोड गोड लागते एकदम गोड. हा बघा आमच्या ऑफिसच्या समोर आहे, ते आपला ऑफिस आहे आणि इथे झाड आहे बघा. मंडळी आता हा ना बाटला काढलेला आहे, कारण की मानसीला पाहिजे होता, तर तो वॉचमॅन जवळ देऊन ठेवते, आम्ही बाहेर चाललोत ना म्हणून. हे बघा मी निघालो, मानसी येणार होती घ्यायला बाटला, तर ती नाही आली, कॅन्सल झाला, त्याने घेतला वाटते ना हो. फोन आलेला, आता फोन केला होता मी तिला, तर त्यांना भेटला वाटते काहीतरी ऑर्डरचा म्हणजे घेतला त्यांनी. तर आता आम्ही निघालोय बघा Hanshuला घेऊन, आणि आता जाऊया आपण वाशीला डायरेक्ट. वाशीला तुम्हाला दाखवते, एम टेन दुकानाचं नाव आहे कपड्यांच्या याच्या स्कूलच्या. तर आपण तिकडे गेल्यानंतर बघूया आता गर्दी कशी आहे, केवढी आहे ते, गेल्यानंतर समजेल ना. चला जाऊया. हे बघा इथं आलो आम्ही आता. तर आम्ही हेल्थमध्ये आलो नाश्ता करायला. हम्म हा बघा, चल आतमध्ये जातो, बाहेर नको. हे बघा मंडळी, आता आम्ही हेल्थमध्ये मस्त ना ऑर्डर केली आहे मस्त. काय काय सांगा, चीज कुठला Hanshu दाखव. Hanshu चीज क्रॉन, हा बघा क्रॉन चीज पिझ्झा Hanshuने ऑर्डर केला. आणि काय पावभाजी, हे बघा पावभाजी पण ऑर्डर केली. आल्यानंतर दाखवतो तुम्हाला मंडळी मस्त आहे बघा. मंडळी ऑर्डर पहिला यांनी केली आणि यांची आली बघा पावभाजी. Hanshu पिझ्झाला वेटिंग थांबा जातोय बघा, मस्त पावभाजी आली बघा. द्या त्याला Hanshuला. Hanshu खातो थोडीशी, घे खा ना थोडी. नाही खात बघा, त्याला पिझ्झा पाहिजे. पिझ्झा येईल त्यामुळे दाखवते, पिझ्झा आला मला दाखवते.
माझी पावभाजी काय
पावभाजी काय, कारण की मी मला काही सांगितलंच नाही, तुमच्या ह्याच्यातनं मी शेअरिंग करणार आहे. Hanshuचा पिझ्झा अर्धा आहे बघा.
हा?
कसं आहे बघू.
बघू कसा आहे, बघू थोडा.
काय माहित झाला, नवीनच वाटते मला.
हा मला पण काय अलग वाटते थोडा.
रे
कसे टेस्ट कसे मस्त आहे ना?
मस्त. नको नको घ्या जरा, ओची दया आली मला, घ्या घ्या, दया आली ना.
गरम आहे.
गरम आहे. चालेल, फायनली अंशूची ऑर्डर आलेली आहे एकदम मस्त. कुठले सांग रे? चीज क्रॉन पिझ्झा. हे बघा, चीज क्रॉन. बाबा अंशू, पिझ्झाची साईज बघ.
मोठे आहे ना जाम.
चहा मोठे. अंशू संपेल का? येऊ मी?
नको येऊ.
येऊ का? शेअरिंग करायला का? ये चल. हे बघा, त्याला तर माझी पण ऑर्डर आली, बघू शकता. इकडे भेल सांगितली मी. ए चल रख इधर. हे बघा, हो बघा, पिझ्झा खाल्ला तरी माझ्यात येते बघा.
पिझ्झा खाला ना?
ते काय पडले काय ते?
मस्त नाश्ता करून झालेला आहे. नाही घेत तुझी, नाही घेत ना माहिती होता लगे. पोपट हा रे अंचीचा झाला पोपट. चला, हे बघा मंडळी, आता आम्ही होतो मस्त हेल्थ मध्ये आणि नाश्ता वगैरे पहिला करून घेतला. पहिला पेट पूजा, मग काम दुजा, फिर काम दुजा. तर नाश्ता केला पोट भरून. आता Hanshuला कपडे बघायला जाऊया. गर्दी आहे की नाही माहिती नाही मला. चला, आता आम्ही निघालो बघा. हे बघा, चलो निघालो आता आम्ही. ओके, हे बघा, आता आपण पोहोचलो मस्त ते एम टेन Hanshuला कपडे घ्यायला.
एम टेन एम टेन
हे बघा, स्कूलचे कपडे भेटतात इथे सगळे म्हणजे. <laughs> हे बघा, एम टेन कॉलेज कॉलेज. अरे याची आठवणच नाही राहत ना Hanshu कॉलेजला गेले ते स्कूल स्कूल बोलतो बघा. हे बघा बॅग्स वगैरे. चला, नवीन केलं बघा आता ना. चलो
हे आणखी चप्पल असे मागवले
चला, चल चल चल. हे देखो, हे बघा मंडळी, Hanshuला कॉलेजसाठी आम्ही कपडे बघायला आलो एम टेन मध्ये.
आगे मिलेगा।
आणि असे आहेत त्याला बघा आता कॉलेजला कसे शर्ट, पॅन्ट आणि काय कोट येईल अजून.
वरचा कोट.
ब्लेजर ब्लेजर माप से बनेगा।
हे बघा, आम्ही बघतोय पहिला याला ट्राय करून Hanshuला.
और ब्लेजर का माप लेना पड़ेगा।
हम्म.
दो दो मीटर कोई भी है।
माप लेना पड़ेगा.
हाँ,
हे बघा मंडळी, Hanshu ट्राय करतोय आता. हे बघा शर्ट आणि याला ब्लेझरचा आहे ना माप द्यायला लागेल बोलतात ते, म्हणजे कोटचा माप द्यायला लागेल ना रे.
चाललो कामाला.
हे बघा Hanshu बघतोय बघा. ते असा या टाईप मध्येच येईल त्याला हा ब्लेझर वरती. बघा शर्ट येईल.
हा दुसरा स्कूलचा
एक एक और कर दिया।
हा, पण हा दुसऱ्या स्कूलचा आहे आता नाही ना, याचा क्राईसचा नाही ना.
प्राइस क्या नहीं, प्राइस क्या भी ऐसे ही लगभग।
अच्छा, हा हा क्राईसचा पण असाच येईल मंडळी. बघा, हा बघू शकता तुम्ही असा कोट आहे Hanshuला.
तोच सेम.
हा <laughs> ह्याच्यावर ट्राय कर Hanshu.
शोल्डरला बरोबर आहे ना?
मला वाटते छोटी वाटते साईज.
शोल्डरला बरोबर.
और पैंट पैंट पहन के देखो अंदर जाके
बघ ट्राय कर, पॅन्ट पण ट्राय कर.
आपला
ये निकाल के पहन।
का मंडळी, पहिला ना हा अलग होता, आता चेंज केला मस्त आहे बघा. नवीन बनवला आतमध्ये. हे बघा, सर्वजण घ्यायला आले. क्राईसचे इकडे होतात कपडे बघा. क्राईस हम्म. मस्त मुलांचे बॅग वगैरे आलेत. हे बघा, बॅग्स वगैरे आलेत मस्त मस्त. आता आम्ही Hanshuचे बघतो इकडे बघा, Hanshu दाखवतात ते आपल्याला. चले, असं येईल Hanshuला कॉलेजचं शर्ट आणि पॅन्ट.
हो, पण मोठी.
शर्ट हा आणि ही पॅन्ट तीच आहे ना, फक्त शर्ट आणि कोट चेंज झाला कॉलेजला. हे बघा, बघ तुला टाईट वाटते ना साईज, मग याच्यात जरा वाढवू, मोठी घेऊ मग. बघतोय बघा मंडळी Hanshu कसं आहे बघा.
एक शर्ट पीस काय तर मोठी
हम्म, बघ साईज थोडीशी वाढव ना. आम्ही ना हा शर्ट आणि पॅन्ट घेतली. ह्याच्यामध्ये आहे ना आताच्या ह्याच्यात कॉलेजला फक्त ह्याच्यात टाय चेंज झाले, बाकीचा हा शर्ट पॅन्ट
शर्ट
ब्लेझर, फक्त बेल्ट नाही चेंज झाला.
पॅन्ट पण
जसं नाही. हे हे सांगते मी, सॉक्स सॉक्स आणि बोल
सॉक्सचा काय काय सॉक्स आहेत का?
सॉक्स आणि बेल्टोच आहे.
सॉक्स आहेत.
सॉक्स बेल्ट तोच आहे, फक्त ही चेंज झाले टाय आणि शर्ट आणि त्याचा ब्लेझर. हे बघा Hanshuला आता हे कपडे घेतले आम्ही.
ये बैठ बैठ जाए बैठ जरा.
हम्म बघा म्हणलेले बेल्ट तोच आहे याचा पहिलाचा आणि सॉक्स पण तेच आहेत. ते बघा, हे सॉक्स असे येतील ना याचे, सॉक्स पण तेच आहेत. मग सॉक्स नको आता, आणि सॉक्स असे लागणार नाही आता, आता सँडल असेल ना त्यांना.
हम्म
तर सध्या आता आपण एवढा घेऊया आणि ब्लेझरची ऑर्डर करायची आहे त्याला. हे घेतील ना मेजरमेंट, माप घेतील त्याचं.
हम्म
ते त्यांना Hanshuचा माप देतो आम्ही ब्लेझरसाठी, कारण की ब्लेझरची आपल्याला ऑर्डर करायची आहे त्याला. हे बघा काका करतात मस्त.
सर क्या
हे बघा ब्लेझरसाठी. बघा मंडळी, टोटल बिल किती झाला Hanshuच्या कपड्यांचा?
फोर झिरो फोर टू चाळीस बेचाळीस.
Four zero four two. आणि त्याच्यासाठी देतो आपण
हा ये ना हे याच्यात याच्यात आहे याच्यात याच्यात याच्यातच दिले, कॉल आएगा तो ये लेके आना.
हे दाखवा तो. हा ब्लेझरसाठी हा तोच दाखवा ना ब्लेझरचा. हा हा
याच्यातच दिले ते बिल दिले याच्यातच.
अच्छा ये वाला ना. हा हम्म हम्म
टोटल बिल झाला चार हजार बेचाळीस, चाळीस बेचाळीस.
बेचाळीस. चलो <laughs> अजून ब्लेझर बाकी आहे आपला. तो गेला बघा म्हणलेले, बघा त्याचं काम झालं ना. आता मस्त Hanshuला कपडे घेऊन झाला, बघितलं तुम्ही हे बघा आणि कपडे घेऊन झाला. आता आम्ही निघालो होता. आणि Hanshuचा ब्लेझर आहे ना, म्हणजेच काय ब्लेझरच ना, तर त्याचा माप वगैरे दिलेला आहे. आता तो कधी किती दिवसात येईल सांगितलं हो त्यांनी, किती दिवसात येईल?
हा तो हा आठ दहा दिवस जातील त्याला.
फोन येईल बोलले ते. हा तर बिल पेड केला म्हणजे पैसे वगैरे देऊन झालेले त्याचे पण. आणि स्कूलचा घेतला एक युनिफॉर्म त्याला, स्कूलचा नाही सॉरी कॉलेजचा घेतला. तर आता जाऊया आपण घरी. जायचा घरी जायचा का?
हा घरी जाऊया आता.